नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन योजना पाहणार आहोत, ती म्हणजे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गाईगोठा योजना. तर मित्रांनो, ही योजना कोणासाठी आहे, कसा लाभ आहे, कशी मंजूर करायची, आपले नाव कसे यादीमध्ये घ्यायचे आणि कशामार्फत ही योजना आहे, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांना विनंती आहे, पुन्हा एकदा संपूर्ण व्हिडिओ पहा, तेव्हाच आपल्याला कळेल की आपल्याला या योजनेमध्ये कसा लाभ घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम ग्रामपंचायतच्या मूळ आराखड्यामध्ये आपले नाव असणे आवश्यक आहे, तर या योजनेचा लाभ आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, आपण जर मूळ आराखड्यामध्ये आपले नाव नसेल तर पुरवणी आराखड्यामध्ये आपले नाव समाविष्ट करून घ्यावे. त्यानंतर आपल्याला पंचायत समिती स्तरावरून महात्मा गांधी रोजगार हमी योजना विभागामध्ये प्रस्ताव ग्रामपंचायत अधिकारी यांच्यामार्फत त्या ठिकाणी सादर केला जाईल. त्यानंतर आपण आपल्या गावाच्या अकुशल खर्चाच्या आधारावर महात्मा गांधी रोजगार हमी विभागातून प्रस्तावास मंजुरी दिली जाईल. त्यानंतर आपण सर्वप्रथम त्याची छाननी होईल, त्यानंतर स्थळ पाहणी होईल व त्यानंतर अंदाजपत्रक तयार होईल. अंदाजपत्रकास सन्माननीय गटविकास अधिकारी प्रशासकीय मान्यता देतील. त्यानंतर आपला कार्यारंभ आदेश तयार होऊन आपल्या गाई गोठ्याचे काम सुरू होईल. आपल्याला प्रथमतः काम सुरू झाल्यानंतर अकुशल निधी मिळेल, त्यानंतर आपल्याला अर्धकुशल व शेवटी गायगोठा पूर्ण झाल्यानंतर कुशल निधी मिळेल. निधीची रक्कम ही सत्याहत्तर हजारापर्यंत असेल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल याची आपण दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.